Hi everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. Gauri Ganpati सण जवळ आलेला आहे आणि गौरींसाठी किंवा महालक्ष्मींसाठी साड्यांची निवड जशी आपण एकदम केअरफुली करतो तशीच निवड त्यांच्या दागिन्यांच्या बाबतीतही व्हायला हवी. दागिने आणि साडी हे कॉम्बिनेशन परफेक्ट जुळून आलं की मग गौरी उठून दिसतात. म्हणूनच गौरींसाठी अगदी ठसठशीत आणि भरीव दिसतील असे दागिने घ्यायला हवेत. तुम्हाला माहितीच आहे की गौरी सजावटीमध्ये ज्वेलरीला खूप महत्त्व असतं. आज आपण गौरी गणपतीसाठी सुंदर ज्वेलरी आयडियाज पाहणार आहोत, ज्यामुळे तुमची गौरी अगदी राणीप्रमाणे दिसेल. आता यामध्ये ना तुम्ही तीन ते चार पदरी एक दाणी किंवा ढोलक मण्यांची माळ घेऊ शकता. तसेच जर सिंगल माळ असेल तीही खूप सुंदर दिसेल. आणखीन पण आपण दागिने बघणारच आहोत. तर ही माळ तुम्ही बाजारामध्ये आर्टिफिशियलमध्ये बघू शकता. दोन ते तीन पदरी मोहनमाळीचा सेटही गौरीच्या अंगावरती छान दिसतो. गौरींसाठी नेहमी ठसठशीत दागिने घ्यावे. नाजूक दागिने फारसे उठून दिसत नाहीत. तर आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये असे खूप डिझाईन्स अवेलेबल आहेत, ते तुम्ही मार्केटमध्ये बघू शकता. अशी जाडसर वज्रतिक किंवा ठुशी गौरीच्या अगदी गळ्यालगत घाला आणि त्यानंतर एक एक दागिना घाला. गळा भरून दागिने खूप सुंदर दिसतात. गळ्यालगतची ठुशी आणि वज्रतिक त्याच्या खालोखाल एखादी मोठी माळ असं घालणार असाल तर त्या दोन्हींच्या मध्ये मोत्याचा लांब तन्मणी हार घाला. सोनेरी दागिन्यांमध्ये मोती अगदी उठून दिसतात. गौरीसाठी अशा पद्धतीचा लक्ष्मी हारही नक्की घ्या, यामुळे गौराईचं रूप आणखीन खुलून येतं. आता बेसिक ज्वेलरी म्हणजे मंगळसूत्र तसेच नथ. तर गौरीच्या पारंपरिक साजशृंगारामध्ये मंगळसूत्र आणि नथ अगदी इम्पॉर्टंट असते. नथीमुळे गौरीचा चेहरा अधिक आकर्षक दिसतो. सोन्याचे असू दे किंवा खोटे, तर झुमके हे असलेच पाहिजे. टॉप्स किंवा मोत्यांचे कानातले तुम्ही घेऊ शकता. छोटे डिझाईन असलेले कानातले गौरीच्या लुकला शोभून दिसतात. हिरव्या काचेच्या बांगड्या, सोनेरी बांगड्या किंवा मेटल ब्रेसलेट्स वापरू शकता. बांगड्यांच्या आवाजामुळे वातावरणात अगदी आनंदाची चाहूल लागते. आता या सणांसाठी पारंपरिक मराठमोळा साज दाखवण्यासाठी गौरीच्या हातावर वाकी किंवा बाजूबंद नक्की घाला. कंबरपट्ट्यामध्ये खूप सारी व्हरायटी मार्केटमध्ये आलेली आहे. साडीसोबत कंबरपट्टा लावल्याने गौरीचा संपूर्ण ड्रेसअप पूर्ण होतो.
गौरीच्या डोक्यावरती मुकुट तसेच पट्टा किंवा सुंदर गजरा बांधल्याने गौरीच्या लुकला पूर्णता मिळते. ज्वेलरी आयडियाजमध्ये तुम्ही टेम्पल ज्वेलरी वापरू शकता. तसेच ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे, मोत्यांचा हार आहे, वेगवेगळे मोत्यांचे हार आहे, ते तुम्ही गौरीला साधेपणातही उठून दिसतो लुक, त्यामुळे घालू शकता. फुलांची ज्वेलरी आहे, ताज्या फुलांपासून बनवलेले हार, कानातले आणि कंबरपट्टा यामुळे गौरीचा लुक अगदी निसर्गाशी जोडलेला दिसेल. तसेच क्रिस्टल नवरत्न ज्वेलरी आहे. तुमच्या लाडक्या गौराईला नटवण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये खूप सारे दागिने बघायला मिळतील. तुमच्या घरी गौरीला तुम्ही कोणते दागिने घालणार आहात ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसोबत. Till then take care, bye.